काका, मालकानं सांगितलं ना तुम्हाला सोयाबीनमध्ये चारा म्हणून? हा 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 सांगितलं ना? काहून सांगितलं का सोयाबीनला काहीच नाही आहे बा? किती एकर वावर चारलं तुम्ही तिकडे? तिकडे 10 एकर वावर चारलं ना? 10 एकर. हा, सांगितलं ना? बघा, देवेंद्र फडणवीस साहेब, कास्तकार म्हणतो का बकरा चारा म्हणून सोयाबीनमध्ये. मी बघून राहिले तुम्ही, हा बघू शकून राहिले तुम्ही. बघा, कास्तकारानं स्वप्न म्हटलं जमिनीत टाकलं होतं, लेकरं बायाची जे फी होती शाळेची ते टाकलेलं होतं हो शेतामध्ये. आता हे स्वप्न म्हटलं पाण्याने वाहून नेलं आणि त्याच्यामध्ये दिसून राहिलं तुम्हाला बकऱ्या. बघा. बघा, समजलं का? हे बाजूने दिसून आलंय, मेंढरा दिसून आलं तुम्हाला. हे बघा, आणि हे जे मंडळी आहे ना, सगळी बेरोजगारी आहे, सगळी बेरोजगार आहे. लग्न झालं हो तुमचं?
नाही, लग्न नाही होऊ राहिलं.
तुमचं लग्न झालं? तुमचं लग्न झालं? बा, कोणाचंच लग्न झालं नाही. आणि कारण झाल्या मुलीच्या वाढल्या अपेक्षा.
अपेक्षा, नोकरीवाला.
नोकरीवाला. हा, आता हे तुम्हाला तुम्ही सांगितलं की मी बकऱ्या चारतो म्हणून.
बकऱ्या काय?
अळान चोट आहे म्हणते. हा, अळान चोट आहे म्हणते.
काय रे?
हा, वायफळ आहे म्हणते, काही कामाचा नाही म्हणते.
बकऱ्यावाले पोरगी नाही आहे.
बकऱ्या आल्याला पोरगी देत नाही.
आम्ही काय करावं आता?
हा, मग आता एकच उपाय आहे क देवेंद्र फडणवीस साहेबांना मेळावा भरा आणि जेवढेही गरिबाचे लेकरं आहे त्याचं लग्न करून द्या.
बस हेच अपेक्षा.
आहे नाही का?
बाकी काही नाही.
हे आता माय म्हणणे कसं आहे, तुम्ही योजना तर काढून राहिले.
योजना.
अशी योजना काढा, अशी योजना काढा. लाडकी बहीण योजना काढली, लाडका भाऊ योजना काढला.
लाडका भाऊ कुठं काढला? लाडकी बहीणच आहे.
लाडका भाऊ काढला होता त्यानं.
बंद केली.
बंद केली ते. आता एक लाडका जिजाजी म्हणून एक हे काढा. जिजाजी म्हणजे तुम्ही बहिणी आणा तुमच्या आणि आमच्या जे भाऊ आहे त्याला जिजाजी बनवा. हा, पोरी देऊन. बरोबर नाही काय?
बरोबर आहे.
कारण जे लग्न बिन लग्नाचे पोरं आहे त्याचे लग्न तरी होईल. हा, अरे 30-30, 35-35 वर्षाचे घोडे होऊन राहिले पोरं, हा, तरी त्याचे लग्न होऊन नाही राहिले. हे फडणवीस साहेबाला समजायला पाहिजे. ते नाही समजणार ते. हे दुःखाची बाब आहे, हे दुःखाची बाब आहे, हे समजून कोण शकते?
पोरगाचं लग्न नाही आले, 2-2, 4-4 एकरावाले पोरी नाही भेटू आले.
अरे कारण आहे ना त्याले, अपेक्षा वाढल्या ना पोरीच्या आणि मायबापाच्या.
अपक्षाने नोकरी व्हायचे म्हणजे डायरेक्ट पोरीवाले.
हा.
सर्व्हिस कुठची आणा आता? सर्व्हिस देते का आम्हाला?
तेच ना.
आता आम्हाला देईन का सर्व्हिस बेरोजगारवाले?
बेरोजगारवाले दिन काय? हा, आणि हे तर आपलं करोडाची प्रॉपर्टी आहे हो, पण याला नाव नाही आहे.
शिक्षण मागते. काय ना भावच नाही तर काय पुरण?
याला नाव नाही आहे. हे मी सांगतो तुम्हाला, जो बकरा चारत असेल तो काय म्हणते, काय आहे, अळान चोट आहे म्हणते.
हा, ते अळांचोट आहे. आणि आपण काही शर्ट पॅन्ट इन गिन करून येऊ शकतो का हे चाराले? लोक मॅट म्हणून आपल्याला, हा, लोक मॅट नाही म्हणणार काय सांगा? त्याच्यापेक्षाही आम्ही कमावतो, मालदार आहे. प्रश्न हा पडतो का आम्ही इनीनं राहत नाही, हेअरस्टाईलनं राहत नाही, चांगल्या पद्धतीनं राहत नाही, पण आम्हाला अळांचोट म्हणते. तर देवेंद्र फडणवीस साहेब, बघितलं असेल, ऐकलं असेल तुम्ही, त्या पोराचं म्हणणं ऐकलं असेल आणि हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. जय जवान, जय किसान.